शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात, पहा किती पडत आहे 8 जिल्ह्यात. मराठवाड्यात 1968 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. जिल्हानिहाय अपडेट. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन 2024 मधील पीक नुकसानापोटी 1968 कोटी रुपयाची विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यातील बहुतांश रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असून उर्वरित भरपाई प्रक्रियेत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये 8 जिल्ह्याचे नावं पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये आता पीक नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन 2024 मधील पीक नुकसानापोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. पीक विम्याची 30 एप्रिलपर्यंत 1968 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 1667 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे, तर उरलेले 301 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण 8 जिल्ह्याचे नावं या ठिकाणी पाहणार आहोत. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली, तर इतर जिल्ह्यामध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.